लागे है प्यारा नटखट नंद लाला, शोभे है माथे पे मुकुट चंद्रभाला. छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटी छोटी गैया, छोटे छोटे ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल, छोटो.
संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र दुष्काळ असताना सरकारी योजनेमार्फत कोणत्याही गोशाळेला काही मदत नाही, कुठेही चारा छावण्या नाही, कुठेही चारा डेपो नाही.
छोटी छोटी
परंतु मुंबई येथील वर्धमान संस्कार धामने अहमदनगर जिल्ह्यातील दहा बारा गोशाळेला गेल्या पंधरा दिवसापासून मदतीचा हात दिलेला आहे. मागच्या आठवड्यात आम्हाला ऊस मिळाला. यावेळेस दोन ट्रॅक्टर सुमारे आठ टन तीनशे किलो मका कुटी मिळाली. या परिसरात कुठे एक चाऱ्याचा हिरो हिरवा ठोंब नाही, परंतु वर्धमान संस्कारधामने पाच लाख रुपये अहमदनगर जिल्ह्यातील गोशाळेला आमच्याकडे दिले आणि आम्ही तो चारा या ठिकाणी पुरवत आहे त्यांनी सांगितल्याप्रमाणे. धन्यवाद आहे वर्धमान संस्कारधाम यांना, बाबा एकदम छान उपक्रम त्यांनी राबवला. माझी तर त्यांना अशी विनंती आहे, अजूनही काही गोशाळा राहिलेल्या आहेत, सर्वांना थोड्याफार प्रमाणात का होईना चारा मिळाला पाहिजे. दोन महिने तीव्र टंचाई आहे आणि चाऱ्यारूपी मदत झाली तर गोमाता सुखरूप राहतील. या ठिकाणी नामदार विखे साहेबालाही विनंती आहे की ज्या ठिकाणी पाणी नाही त्या ठिकाणी बोर घेऊन द्या, मोटर टाकून द्या, सोलर बसवा. आपल्याला नियोजन कमिटीमार्फत व्यवस्था करता येईल असं माझं मत आहे. जरी आचारसंहिता आहे, परंतु तुमच्या मनात आलं तर तुम्ही ते निश्चित काम करू शकतात. आणि वर्धमान संस्कारधामचे हार्दिक हार्दिक आभार. या अहमदनगर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनाही विनंती आहे, एवढं चांगलं काम वर्धमान संस्कारधाम करत आहे. दोन महिने चारा देण्याची शक्यता आहे, अजूनही त्यांनी थोडा चारा वाढवला किंवा सेवाभावी संस्था पुढे आल्या तर गोशाळेतल्या वृद्ध गायांना जगण्यासाठी खूप चांगली मदत होईल. धन्यवाद, हार्दिक आभार.
ग्वाल, छोटो सो मेरो मदन गोपाल. छोटी छोटी छोटे छोटे ग्वाल, छोटू सो मेरो मदन गोपाल। घास खाए गैया, दूध पिए ग्वाल। घास खाए गैया, दूध।